अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महान कारुणिक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. कार्यक्रमाचे आयोजक माननीय अशोकभाऊ वाघमारे यांच्या संयोजन समितीकडून मी उपस्थित कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय विशालभाऊ कदम, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय उत्तमभैया खंदारे, माजी उपनगराध्यक्ष पूर्णा, तसेच अशोकभाऊ धरणे, या कार्यक्रमाला या कानखेड भूमीचे जन्मभूमी असलेले भूमिपुत्र माननीय प्राध्यापक मास्टर अनिलजी कांबळे सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ सुमनताई मारुती बखाल, सरपंच कानडखेड, तसेच कविताताई काळे, पोलीस पाटील कानडखेड व माझे मार्गदर्शक आदरणीय महाराष्ट्र पोलीस मिलिंद भाऊ कांबळे, प्रवीणजी गायकवाड, रवीजी गायकवाड, आमचे मामा ॲडव्होकेट हिरानंदजी गायकवाड, तसेच सामाजिक कार्यकर्ते माननीय लक्ष्मणजी गायकवाड, या सर्वांची मी या संयोजन समितीच्या वतीने आभार मानतो. माता रमाई आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने माता रमाई आंबेडकरांचा त्याग आपल्यासमोर सर्व प्रमुख वक्त्यांनी चांगल्या प्रकारे मांडलेला आहे. मी जास्तीचं न बोलता दोन शब्द माझ्याकडून बोलण्याची माझी इच्छा आहे आणि म्हणून बोलतो. माता रमाई आंबेडकरांचा त्याग मी एक छोट्याशा उदाहरणातून सांगतो. आज ज्या आपल्या या माता भगिनी बसलेल्या आहेत, यांचा एकेकाळ असा होता की नवऱ्याने मारलं तर जायचं कुठं आणि पावसानं झोडलं तर घराच्या बाहेर निघायचं कुठं? कारण घराच्या बाहेर निघायची मुभा सुद्धा त्या काळच्या महिलांना नव्हती. मनुस्मृतीचं दहन करून परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भारतीय संविधान दिलं आणि आज या माता माऊल्या बसलेल्या ज्या माझ्या आया बहिणी आहेत, त्या भारतीय संविधानामुळे नवऱ्याने झोडलं तर पोलीस स्टेशनला जायचं आणि पावसाने झोडलं तर आडोशाला निघायचं. एवढी धमक ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे व माता रमाई आंबेडकरांच्या त्यागामुळे आपल्यात आलेली आहे. आणि हाच प्रयत्न म्हणून संयोजन समिती तथा कार्यकारिणी सोनूभाऊ डोंगरे, अनिल काळे, सुनील धोत्रे व या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक तथा आयोजक माननीय अशोकभाऊ वाघमारे यांचा हा छोटासा प्रयत्न आज कानडखेड येथे आपण मोठ्या हर्षोल्लासात माता रमाई आंबेडकर यांची जयंती पार पाडत आहोत. आपण सर्व महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक अजयजी देहाडे व सुरेशजी रंजवे यांचा कार्यक्रम बघण्यासाठी उपस्थित राहिला आहात. लागलीच काही क्षणामध्ये कार्यक्रमाला सुरुवात होईल. मी संयोजन समितीतर्फे सर्व उपस्थित मान्यवरांचं व प्रमुख पाहुण्यांचं आभार व्यक्त करतो व इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.